नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कंचन सुधा ज्युनियर कॉलेजच्या क्लासमध्ये तुमचे स्वागत आहे. मागच्या तासाला आपण व्याकरण या भागातला समास हा प्रकार अभ्यासला. समासामध्ये आपण अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास यांचे प्रकार अभ्यासले. आज आपण पुढचा समासाचा प्रकार अभ्यासूया, द्वंद्व समास. आता द्वंद्व समास म्हणजे काय? ज्या समासातील दोन्ही पदे अर्थदृष्ट्या समान दर्जाची असतात त्यास द्वंद्व समास असे म्हणतात. तसेच ही पदे आणि व अशा समुच्चयबोधक, त्याचप्रमाणे अथवा किंवा अशा विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात. उदाहरणार्थ बघा, बहीण भाऊ, बहीण आणि भाऊ, निंदा स्तुती, निंदा आणि स्तुती, पती पत्नी, पती आणि पत्नी, गप्पा गोष्टी, गप्पा आणि गोष्टी यासारख्या उदाहरणांवरून आपल्याला द्वंद्व समास म्हणजे काय हे लक्षात येईल. यामध्ये दोन्ही पदे आणि व व यांनी जोडलेली आहे आणि काही किंवा यांनी जोडलेली आहे. त्यानंतर पुढचा द्वंद्व समासाचा उपप्रकार आहे इतरेतर द्वंद्व समास. ज्या समासाचा विग्रह करताना आणि व या समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा लागतो त्यास इतरेतर द्वंद्व समास असे म्हणतात. इतरेतर द्वंद्व समासाची वैशिष्ट्ये बघा. अर्थासाठी दोन्ही पदांची अपेक्षा असते. या समासाचा विग्रह करताना आणि व ही समुच्चयबोधक अव्यये घालावी लागतात. उदाहरणार्थ बघा, मायलेक, माय आणि लेक, वृक्षलता, वृक्ष आणि लता, सुंठ साखर, सुंठ आणि साखर, लुळा पांगळा, लुळा आणि पांगळा. अशा पद्धतीने इतरेतर द्वंद्व समासाची आपल्याला इथे उदाहरणे सांगता येतील. यामध्ये आणि व व या दोन समुच्चयबोधक उभयान्वयी अव्ययांनी ही दोन्ही शब्द जोडलेली आहेत. यानंतर पुढचा समासाचा प्रकार आपण अभ्यासूया. पुढचा समास आहे वैकल्पिक द्वंद्व. वैकल्पिक द्वंद्व समास म्हणजे काय? ज्या समासाचा विग्रह करताना अथवा किंवा व या विकल्प दाखवणाऱ्या उभयान्वयी अव्ययांचा उपयोग करावा लागतो त्यास वैकल्पिक द्वंद्व समास असे म्हणतात. याची वैशिष्ट्ये बघूया. पहिलं वैशिष्ट्य आहे, या समासात एकाच प्रधान पदाची अपेक्षा असते. दुसरं वैशिष्ट्य, समासाचा विग्रह करताना वा किंवा अथवा या विकल्पबोधक उभयान्वयी अव्ययाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ बघा, कमी अधिक, कमी किंवा अधिक, स्पृश्यास्पृश्य, स्पृश्य किंवा अस्पृश्य, लहान मोठे, लहान किंवा मोठे, खरे खोटे, खरे किंवा खोटे. अशा प्रकारे वैकल्पिक द्वंद्व समासाची उदाहरणे आपल्याला इथे सांगता येतील. यानंतर पुढचा समास आहे समाहार द्वंद्व समास. ज्या समासातील पदांचा विग्रह करताना त्यातील पदांच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदांचाही त्यात समावेश म्हणजेच समाहार केला जातो, त्यास समाहार द्वंद्व समास असे म्हणतात. याची वैशिष्ट्ये बघूया. या समासाचा विग्रह करताना त्यातील पदांच्या अर्थाशिवाय त्याच जातीच्या इतर पदार्थाचाही समावेश केलेला असतो. दुसरं उदाहरण आहे, या समासात आलेल्या आणि त्या जातीच्या इतर वस्तूंच्या समुदायाला महत्त्व असते, म्हणून हा समास एकवचनी असतो. उदाहरणार्थ बघा, हळदी कुंकू, हळदी कुंकू वगैरे, पैसा अडका, पैसा अडका वगैरे, सभा संमेलन, सभा संमेलन वगैरे, मीठ भाकरी, मीठ भाकरी वगैरे, स्नेह सोबती, स्नेह सोबती वगैरे, पानपत्रावळ, पानपत्रावळ वगैरे यासारखी उदाहरणे. यानंतर पुढचा समास आहे बहुव्रीही समास. ज्या सामासिक शब्दातील दोन्ही पदे महत्त्वाची नसून या दोन्ही पदांशिवाय तिसराच एका पदाचा बोध होतो व दिलेला सामासिक शब्द त्या तिसऱ्या पदाचे विशेषण असते, तेव्हा त्यास बहुव्रीही समास असे म्हणतात. बहुव्रीही समासाची वैशिष्ट्ये बघा. दोन्ही पदे महत्त्वाची नसून या दोन्ही पदांशिवाय तिसऱ्याच एका पदाचा बोध होतो. हा सामासिक शब्द त्या तिसऱ्या पदाचे विशेषण असते. या सामासिक शब्दांचा विग्रह करताना गाळलेली पदे योजावी लागतात. उदाहरणार्थ निष्कलंक, नाही कलंक ज्याला अशी ती. नीलकंठ, निळा आहे कंठ ज्याचा असा तो. नीरस, रस नाही असे ते. निष्प्राण, निघून गेले आहेत प्राण ज्याचे असा तो. अशा प्रकारे दिलेला जो शब्द आहे या शब्दाचा अर्थ हा दोन्ही पद नसून त्यातून निघणारा अर्थ हा तिसराच असतो, म्हणजे त्याचं तिसरं पद हे महत्त्वाचं असतं, तो आहे बहुव्रीही समास. अशा प्रकारे आपण इयत्ता 12वीच्या अभ्यासक्रमामध्ये समासाचा अभ्यास केलेला आहे. यानंतर त्याखालची स्वाध्याय कृती सर्वांनी सोडवायची आहे. धन्यवाद.